जुना बोरामणी नाका येथे ड्रेनेज लाईनच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरातील विविध भागातील दाट लोकवस्तीत पावसाचे पाणी शिरल्याने प्रचंड नुकसान झाले होते. जुना बोरामणी नाका चौक येथील लगत असलेल्या वस्तीत पाणी शिरले होते. त्यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार व सार्वजनिक आरोग्य मल निसारणचे उपअभियंता रामचंद्र पेंटर यांनी पाहणी केली होती. त्यावेळी डॉक्टर देशमुख यांनी अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी कायमस्वरूपी सांडपाणी निचऱ्यासाठी पूर्व उपाययोजना करावी अशी विनंती अधिकाऱ्यांना केली होती. पाहणीच्या पाचव्या दिवशीच पाणी ओसरलं आणि सदर भागात दयानंद महाविद्यालय दिशेने पावसाळी स्ट्रॉम लाईन तेवीस लाख रुपये व मार्केट यार्डच्या दिशेने ड्रेनेज लाईन पंधरा लाख रुपये खर्चून येथे नव्याने लाईन घालण्यात येणार असून येथील सांडपाणीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल आणि भविष्यात अतिवृष्टी झाली तरी सदर झोपडपट्टी भागात पाणी शिरणार नाही. सदर सुरू असलेल्या कामाची पाहणी करतेवेळी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, शंकर शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी, विरेश उंबरजे, नागनाथ रामपुरे, राहुल शहाबादे, श्रीपाद इराबत्ती, महानगरपालिका अधिकारी आदींसह सदर परिसरातील नागरिक उपस्थित होते. अतिवृष्टीनंतर सदर काम आठवड्याच्या आत सुरू झाल्याने सदर भागातील नागरिकांनी आमदार विजयकुमार देशमुख व माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या तत्पर कारवाईबद्दल होत असलेल्या कामाबाबत समाधान व्यक्त केले.